जडावाचं मंगळसूत्र सोन्यामध्ये मढवलं, जडावाचं मंगळसूत्र सोन्यामध्ये मढवलं, रावांच्या नावामध्ये एवढं का अडवलं, रावांच्या नावामध्ये एवढं का अडवलं. झिरमिरी पाऊस लागे मोत्यांच्या धारा, झिरमिरी पाऊस लागे मोत्यांच्या धारा, रावांच्या छत्रीला हिऱ्या माणकांचा तुरा, रावांच्या छत्रीला हिऱ्या माणकांचा तुरा. पाडाचा आंबा दिला दारीच्या पोपटाला, पाडाचा आंबा दिला दारीच्या पोपटाला, रावांचं नाव घेते चंद्रसूर्य साक्षीला, रावांचं नाव घेते चंद्रसूर्य साक्षीला. झुणझुणझुण्यात एक पाय पुण्यात, झुणझुणझुण्यात एक पाय पुण्यात, पुण्याचा बाजार म्हशी घेतल्या हजार, पावशेर दुधाचा केला खवा, राव तुम्ही दमानं जेवा पण भाजी तोंडी लावा, राव तुम्ही दमानं जेवा पण भाजी तोंडी लावा. रुणझुणू येत होती खिडकी वाट पाहत होती, रुणझुणू येत होती खिडकी वाट पाहत होती, खिडकीला तीन तारा अडकीत त्याला घुंगरं बारा, पानं खाती तेरा तेरा, राव बसले पलंगावर मी घालते वारा, राव बसले पलंगावर मी घालते वारा. धन्यवाद सखींनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. असेच मराठी उखाणे या चॅनलवरती भरभरून प्रतिसाद देत राहा. जर हा व्हिडिओ तुम्ही आज पहिल्यांदाच बघितला असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूलाच घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळतील.